आणि माझा हे वारी करायचा उद्देश एवढाच आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमच्या पस्तीस गावाचा जो पाणी प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा असल्यामुळं आम्ही इतके दिवस आता कसं झालं सर, लहानपणीपासून बघतोय की आजोबांची पिढी गेली, कितीतरी आमदार आले गेले, वडिलांची पिढी गेली, माझी पिढी देखील चालली आहे. पण माझ्या मुलाबाळांतर दुष्काळात जगावं असं मला वाटत नाही. कारण
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर वारकरी संप्रदायातील सर्व वारकऱ्यांची पावलं ही प-, पंढरपूरच्या विठुरायांकडे पडत असताना आपल्यासोबत आहेत एक आगळा वेगळा वारकरी. खरं तर पांडुरंगाकडे आपण जाताना काहीतरी आपण मागणं घेऊन जातो की आपलं स्वतःचं वैयक्तिक भलं असू दे किंवा आपल्या घरच्यांचं भलं, परंतु या वारकऱ्यांकडे किंवा यांच्याकडे पाहून आपल्याला असं दिसून येते की त्यांचा उद्देश हे मंगळवेढा तालुक्यातील जे पस्तीस गावांचा पाणी प्रश्न आहे त्या संदर्भात तोड तोडगा निघावं म्हणून ही वारी त्यांनी करत आहेत आणि खास करून अनवाणी पायाने ही वारी करत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. सर्वप्रथम माऊली नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अ, आपला परिचय सांगा आणि नेमका अनवाणी पायानं वारी करण्यापाठीमागचा उद्देश काय?
माझं नाव संग्राम शिवाजी माने, मी राहणार लवंगी, जो एक दुष्काळी भागात येतो सर. आणि माझा हे वारी करायचा उद्देश एवढाच आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमच्या पस्तीस गावाचा जो पाणी प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा असल्यामुळं आम्ही इतके दिवस आता कसं झालं सर, लहानपणीपासून बघतोय की आजोबांची पिढी गेली, कितीतरी आमदार आले गेले, वडिलांची पिढी गेली, माझी पिढी देखील चालली आहे. पण माझ्या मुलाबाळांतर दुष्काळात जगावं असं मला वाटत नाही. कारण सध्या तुम्ही जर तिथं बघितला तर पिण्याचं पाणी सोडून बाकी जनावरच्या पाण्यातसुद्धा अवघड आहे. आणि अजून एक दोन महिने पाऊस नाही झाला तर माणसाच्या पाण्यातसुद्धा अवघड होणार आहे. आणि मग मला वाटलं, मग मी बघितलं की प्रशासनात पण मागणी करून झालं, आंदोलन करून झाले, दखल घ्यायला कोण तयार नाही. मला वाटलं मग शेतकऱ्याच्या पोरांनाच उतरलं पाहिजे. तर मला वाटतं प्रशासन ऐकलं नाही, निदान पांडुरंग तर आमचं ऐकल. म्हणून मी पस्तीस गावातनं लवंगीतून निघालेलो काल सकाळी अकरा वाजता बिना चपलीचं, आणि तिकडून सलगर, बावची, जित्ती, यड्राव आज मंगळवेढ्यामध्ये पोचलो आहे. माझी विठुरायाचरणी एवढीच प्रार्थना आहे की माझ्या पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा. त्यासाठी आम्हाला काही हरकत नाही, आम्ही बिना पायाचं, कारण मला बी तळमळ, आम्ही शेतकरी आहे साहेब, की आज मी चालत गेलो म्हणून मला दुष्काळी पाय भाजणार नाहीत, कारण आमच्या पिढ्यानपिढ्या दुष्काळात गेलेत. त्यामुळे माझी एक अपेक्षा आहे की आपल्या माध्यमातून हा प्रश्नाकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं आणि विठुराया नक्कीच हा प्रश्न मार्गी लावतील अशी माझी अपेक्षा आहे.
निश्चितपणे तुम्ही सांग बोलत असताना सांगितलं की तुमचं लव गाव लवंगी आहे आणि ते पण गाव पस्तीस गावामध्ये येते.
दुष्काळी भागात
तर ह्या पस्तीस गावांचा प्रश्न सोडवण्यासाठी आत्तापर्यंत ठोस उपाय झालेले आहेत आणि ते तोडगा निघाले असं झाले का?
नाही साहेब, काय झालं, आमदार भारत नाना असताना त्यांनी देखील काहीतरी टोकन आणलं, पण व्यवस्था नानांच्या काळात थोडीफार झालेली आहे. त्या ठिकाणी काळी पाईपलाईन आलेली आहे आणि एक दोन दिवस पाणी देखील आलं, पण आता अचानकपणे पाणी का बंद झालं हे मला कळत नाही. त्यानंतर सध्या जे प्रस्ताविक आमदार साहेब आहेत ते काहीतरी संसदेत बिजी आहेत, पण त्यांनी देखील काहीतरी परवा सत्कार वगैरे त्यांचे झाले की पाणी आणलं, टोकन आणलं आणि त्यांनी काहीतरी टेंडर काढले म्हणून मला टेंडर निघाला आहे खरं आहे, पण संसदेत त्याच्यासाठी निधीच उपलब्ध नाही आहे. तर टेंडर निघालाच कसा? माझी एवढी अपेक्षा, मला कोणावर काही टीका करायची नाही आहे, पण मेन म्हणजे का ह्या मंगळवेढा तालुक्यात किती तुमचा निधी येतोय हे महत्त्वाचं नाही, कारण निधी आणणारे पण तेच आहेत आणि त्यांचे ठेकेदार पण घेणारे तेच आहेत. विकास आम्हाला तालुक्याचा नको आहे, तालुक्याचा हा शेतकरी जगला पाहिजे साहेब. ह्या पस्तीस गावचं पाणी आधी दिलं पाहिजे, बाकी निधी तुम्ही परत आणा, आणि अशी आमची अपेक्षा आहे. आता मला वाटतं आमदारकी इलेक्शन लवकरच जवळ येईल, तर मला वाटतं की निदान ह्या थोड्याक्या काळात तरी आमच्या पस्तीस गावाला पाण्याचं तुम्ही बघावं, कारण आम्हाला जो आता ह्या चार महिन्यात पाणी देईल, येता येणारा पस्तीस पस्तीस गावची जनता त्याच्याच मागं लाग जाणार आहे असं.
निश्चितपणे तुम्ही जो हा उपक्रम घेताय खरं तर <clears throat> social मीडियाच्या माध्यमातून लक्ष वेधून घेत आहे, परंतु आता आगामी विधानसभा तोंडावर आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि प्रणिती शिंदे यांना आपल्या जिल्ह्यानं आणि तालुक्यानं निवडून दिलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून काम होईल असं वाटेल का?
काय झालं तर साहेब, आम्ही देखील प्रणितांच्या मागे त्यावेळेस उभा राहिलो. आम्हाला भाजप खरं तर नकोच झालं होतं, जे काय उघड सांगायला काय हरकत नाही. आणि मग आम्ही प्रणिताचा प्रचार केला गावातनं, जवळजवळ चारशे मताचा आम्ही लीड ताईंना दिलेला आहे एका गावात, माझ्या स्वतःच्या गावातनं ताईंना लीड दिलेलं आहे.
एका गावात
आणि ताईंच्या कानावर हा प्रश्न आम्ही लेखी रूपाने घातलेला आहे त्या ठिकाणी. आणि मी पायीवारी सुरू केल्या गेल्या ताईंचा मला सहाव्या सेकंदाला फोन आलेला स्टेटस बघून की की तुम्ही त्रास करून का घेता, आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊया. तर माझी एवढी इच्छा काय आहे, ताई ह्या खासदार आहेत, त्यांनी सोलापूरचं बघा हा प्रश्न तर त्या मांडतीलच, पण ह्या इतक्या दिवस ह्या पस्तीस गावची जी दिशाभूल केली इथल्या स्थानिक आमदारांनी किंवा आजवरच्या आमदारांनी, ते कुठं तर खोडून काढली पाहिजे. मेन हे भूमिपुत्रांना आम्ही निवडून दिलं आहे आणि भूमिपुत्रांचं काम आहे की पस्तीस गाव, आणि मग तो आमदारांनी आधी मनावर घेतलं तरच प्रश्न हा खासदारापर्यंत जाणार आहे. आणि जेव्हा आमदार आणि खासदार दोघे मिळून घेतील तेव्हाच हा प्रश्न मार्गी लागणार आहे, अशी आम्हाला अपेक्षा.
शेवटचा प्रश्न, <clears throat> तुम्ही विठुरायांकडे जात आहात, पंढरपूरकडे तुमची पावलं पडत आहेत अनवाणी, परंतु साकडं घालणार तुम्ही त्या ठिकाणी लक्ष वेधून घेतलेलंच आहे आणि साकडं तुम्ही घालणार, परंतु याच्यानंतर वैयक्तिकरित्या तुम्ही काय प्रयत्न करणार आहे किंवा तुमची काय आज काय नियोजन आहे का?
आता कसं आहे सर, इथनं मी पायीवारी करणार, हे माझं देवदर्शनाचं होतं. विठुरायाला साकडं म्हणून घालणार, विठुरायाचा निर्णय आम्हाला कळून जाईल की प्रशासन लक्ष देते का नाही, कारण शेवटी बघणारा तो आहे. आणि याच्यानंतर देखील हा विठुरायापाशी गेलो म्हणून आम्ही थांबणार शकत नाही. जोपर्यंत आमच्या पस्तीस गावाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही असू दे, आमचं घर असू दे किंवा माने कुटुंब किंवा लवंगी गाव, आम्ही थांबणार नाही. त्यानंतर माझं पुढचं धोरण असं आहे की आम्ही मंगळवेढा जाऊन आमदारांच्या ऑफिस पुढं आमचं दुसरं आंदोलन असेल की पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही उचलून धरा, रेटून धरा, ह्याच्यासाठी आमचा प्रश्न असेल.
निश्चितपणे या ठिकाणी बघू शकता की आपल्यासोबत होते संग्राम माने. खरं तर पस्तीस मंगळवेढा तालुक्यातील जे पस्तीस गावांचा दुष्काळी प्रश्न होता, पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा असेल किंवा दुष्काळी पट्ट्यातील, त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी खरं तर वारकऱ्या वारीच्या माध्यमातून अनवाणी पायाने पंढरपूर दौरा करत लक्ष वेधून घेत आहेत. खरं तर <clears throat> यांच्या अपेक्षा पूर्ण व्हावं असंच एकंदरीत या क्षणाला वाटतंय. सोलापूर टाइम्समध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, मंगळवेढा.